मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा आहे मराठमोळं यूट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील आणि आपण व्हिडिओचा खूप सारा आनंद घेचाल. मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण मागच्या 4 महिन्यापासून एक प्रकरण नेहमी लावून धरलं होतं, खरं तर त्या प्रकरणाचं सध्या काय झालं, ते कुठल्या बस्तानात गुंडाळलं गेलं किंवा त्याची नक्की काय पुढची गोष्ट आहे हे आपल्याला आजपर्यंत समजलेली नाही. ते मीडियानं उचलून धरलं होतं, परंतु ते मीडियानेही सोडून दिलं आणि सध्या त्या सिच्युएशनमध्ये आत्ता सध्या काय घडतंय हे कोणालाही सांगता येत नाही. अशा पद्धतीनं ते प्रकरण सध्या घोंगडं भिजत राहिले. ते म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाबद्दल. त्यांचा जो निर्घृण खून केला आणि त्या निर्घृण खून केल्यानंतर सुदर्शन घुले आणि एकूण त्यांची टीम, त्यांचे म्होरक्या, त्यांचे वस्ताद जे होते वाल्मिक कराड, या सगळ्यांच्या मास्टरमाइंडमधून तयार झालेला तो पूर्णपणे जी मर्डर मिस्ट्री होती, जो खून केला होता तो अत्यंत वेदनादायक आणि अत्यंत त्रासदायक असा होता. परंतु त्याच्यातल्या आता सगळ्यांना मकोका अंतर्गत कारवाई केलेली आहे, परंतु त्यांच्या कारवाईची नेहमीच टाळाटाळ होताना आपल्याला दिसते. कारण त्यांची कारवाई आत्ता होणार होती त्यावेळेस त्या तिथले जज नेमके त्याच वेळेस कुठे सुट्टीला गेले. आता काय होणार आहे, कसं होणार आहे, पुढे नक्की काय गोष्टी घडणार आहेत, याचा पुढचा विषय काय असणार आहे हे आपल्याला थोड्या दिवसांमध्ये समजेलच. पण मित्रांनो, याच्यातून जो वाचलेला एक गुन्हेगार होता कृष्णा आंधळे, याची खरं तर हा कसा बाहेर फिरतोय, काही वेळा त्याच्या बातम्या अशा येतात की तो मेलेला आहे, त्याला मारला गेलेला आहे, त्याचा मर्डर झालेला आहे, तो ॲक्सिडेंटमध्ये गेला, तो वगैरे वगैरे अशा भरपूर गोष्टी येत आहेत. परंतु काही दिवसांपाठीमागं याच जे ज्यांचा खून झाला होता ते संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी एका न्यूज चॅनेलला माहिती देताना त्यांनी असं सांगितलं की कृष्णा आंधळे हा तिथेच आहे, त्यांच्याच आसपासच्या गावांमधून त्याचं वास्तव्य आहे, तो पोलिसांच्या नाकाखालून रोज जातोय येतोय, तो अनेक म्हणजे अनेक लोकांशी त्याचा संपर्क आहे आणि ती लोकं आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतायत किंवा आमचा वचपा काढण्यासाठी किंवा जे आमच्याशी जे उट्टं होतं ते पुन्हा आमच्यावरती सूड उगवण्यासाठी त्याचा तो प्रयत्न चाललेला आहे आणि त्यासाठी तो सध्या खूप साऱ्या गोष्टी फिल्डिंग थ्रू या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतोय. तो अनेकांना त्या ठिकाणी पुन्हा त्याची गँग वाढवण्याचा प्रयत्न करतोय. तो पुन्हा जे आता रील्स असतील किंवा इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवले जातात, यूट्यूबवर व्हिडिओ बनवले जातात, अशा अनेक माध्यमातून ते पुन्हा आम्ही बदला घेऊ, आमचा झालेला अपमान, आमच्यावरती केलेली सगळं हे जे काय आमच्या बाबतीत रचलेलं कुभांड आहे हे सगळं आम्ही बाहेर काढू आणि पुन्हा एकदा आमची जी हवा आहे, जे आत्ता आम्ही ज्या पद्धतीनं करतोय तेच पुन्हा एकदा तुमच्यासमोर घेऊन येऊ, अशा रील्सच्या माध्यमातून ते त्यांना टॅग करून म्हणा किंवा त्यांना धमकावण्याचा प्रयत्न करतायत. त्या धनंजय देशमुखांची खरं तर सध्या त्यांच्या बाबतीत पोलीस सिक्युरिटीमध्ये ते आहेत किंवा त्यांना एकूणच सगळ्या गोष्टींचं हे आहे, सिक्युरिटीमध्ये ते आहेत, परंतु त्यांच्या कुटुंबाला खरंच या कृष्णा आंधळेकडून पुन्हा एकदा धोका आहे. कृष्णा आंधळे हा कुठे आहे, काय करतोय, त्याचं काय चाललंय, त्याच्या कशा पद्धतीनं सो सध्या बीडचा जर विषय घेतला आपण तर बीडमध्ये अजूनही खूप गुन्हेगारी टोळ्या कार्यरत आहेत आणि ज्या पद्धतीने तिथे जे पोलीस डिपार्टमेंटचे जे त्यांचे मेन ACP त्या ठिकाणी नवनीत कवत म्हणून जे आले होते, खरं तर सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी चांगलं काम केलं, परंतु नंतरच्या काळामध्ये त्यांचं काम कुठे दिसता आहे, कसं चाललंय काही दिसत नाही. किंवा जर कृष्णा आंधळे सापडला नाही तर त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारे डिटेल्स ना पोलिसांनी दिलीत, ना कोणी त्यांना मागितलीत, ना मीडियाने त्याच्यावरती कुठल्याही प्रकारे स्टेटमेंट दिलेले, ना कुठलाही मंत्री आज बोलायला तयार नाही, तिथला आमदार बोलायला तयार नाही. सुरेश धस नावाचा माणूस फक्त तोपर्यंतच बोलला जोपर्यंत त्या माणसाला त्याच्यातून पॉलिटिकली फायदा होता. संदीप क्षीरसागर असेल, बजरंग सोनवणे असतील, ह्या लोकांनी फक्त तेवढ्यापुरतंच रान उठवलं जोपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा त्या ठिकाणी होत नव्हता, त्यांना पालकमंत्री करत नव्हते. त्यांच्या डोक्यात टार्गेट फक्त धनंजय मुंडे होते की धनंजय मुंडेंना या सगळ्या भानगडीत अडका. धनंजय अर्थातच धनंजय मुंडेंचा त्याच्याशी संबंधच होता. धनंजय मुंडे म्हणजे काय सगळ्या यातला म्हणजे धुतल्या तांदळासारखे की असं काही ह्याच्यातलं आम्हाला माहितीच नाही किंवा माझा यांच्याशी संबंधच नाही असं काही नव्हतं. परंतु म्हणतात ना की आता एखादा शिकार, एखादी शिकारी म्हणजे शिकार तुझा तुमच्या जाळ्यात येते आहो, तर मग विरोधक सगळी लोकं एकत्र झाले आणि धनंजय मुंडेंना बदनाम करण्याचा तर प्रयत्न केलाच केला, कारण धनंजय मुंडेंच्याच सभोवतालची लोकं सगळी होती. सो त्याच्यामुळे धनंजय मुंडेंना ती नैतिक जबाबदारीच होती घेणं. परंतु या सगळ्या गोष्टींमधून जोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा होत नाही तोपर्यंत यांनी रान पेटव पेटव पेटवलं आणि त्याच्यानंतर धनंजय मुंडेंना राजीनामा दिल्यानंतर आज तागायत ना कुठलाही आमदार तिथला स्थानिक बोलतोय ना कुठला खासदार बोलतोय. हे सगळ्यांचा मोटिव्ह एकच होता की मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे. ठीक आहे, मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे हेही बरोबर आहे, परंतु त्या कुटुंबाला न्यायसुद्धा मिळाला पाहिजे. त्या कुटुंबासोबत जे काही घडले त्यांना कुठल्याही प्रकारे आज त्यांचं असं म्हणणं होतं की कृष्णा आंधळेच्या माध्यमातून अनेक लोक, मुलं आम्हाला धमकी देण्याचा प्रयत्न करतायत, आमच्यावरती रील्स बनवतायत. यावरती पोलीस डिपार्टमेंट कुठल्याही प्रकारे काही ॲक्शन घेत नाही. आता ते काहीतरी मोर्चा वगैरे काढणार त्याच्या बाबतीत, परंतु कृष्णा आंधळेची दहशत आजही संपलेली नाही. ती आजही बीडामध्ये आहे. ते आजही त्यांच्या ठिकाणी मस्साजोगच्या सरपंचांची फॅमिली आजही त्या भीतीच्या वातावरणाखाली जगते का? आणि मग राज्य